नमस्कार मंडळी, मी साक्षी, चिपळूण खाद्यसंस्कृतीमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत मसाला कोळंबी विथ शेल. आज मस्तपैकी आज बेत केलेला होता कोळंबीचा. इथे पाहू शकताय तुम्ही किती सुंदर असे दिसते आणि खायला तर एक नंबर लागत होती. इथे तुम्ही पाहू शकता, इथे कोळंबी घेतले, याचं साल काढलेलं नाही, फक्त पुढचं डोकं काढलं आहे आणि थोडेसे पाय आणि थोडं शेपटीचा भाग काढला आहे आणि स्वच्छ धुवून घ्यायचे. तर चला मग आपण सुरुवात करूया. इथे कढईत तेल घेतले, तेल चांगलं तापलं की एक बारीक चिरलेली मिरची फोडणीला द्यायची, नंतर 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या चेचून फोडणीला द्यायच्या आहेत. नंतर कांदा आणि टोमॅटो चांगला परतून घ्यायचा. हा चांगला नरम होण्यासाठी आपण यात थोडं मीठ टाकायचं आहे, त्यामुळे कांदा नरम पडतो. आता हे चांगलं परतून घ्यायचं आहे. यानंतर यामध्ये आलं लसूण पेस्ट टाकले 2 चमचे. चांगलं परतून झालं की यामध्ये 1 चमचा हळद, 2 ते 2.5 चमचा तिखट मसाला घालून चांगलं परतून घ्यायचं आहे. यानंतर आपण कोळंबी घालून घेणार आहोत. चांगली कोळंबी परतून घ्यायची. इथे तुम्ही मिडियम आचेवर चांगली परतून घ्यायची कोळंबी. परतून झाले की यावर एक 2 ते 3 मिनटं झाकण ठेवून वाफून घ्यायचे, परत परतून घ्यायचे. इथे पाहू शकता कोळंबीला इतका सुंदर कलर आलेला आहे. आता यामध्ये आपण ओलं वाटण टाकायचं आहे, जे आपण मच्छीसाठी करतो ते. इथे ते 1 चमचा घेतला आहे. मस्त असं परतून घ्यायचं आहे त्याला. आधी पाणी नाही घालायचं आणि झाकण ठेवून परत एकदा वाफून घ्यायचं 1 2 3 मिनटासाठी. परत एकदा परतून घ्यायचं आहे आणि यामध्ये आता आपण मीठ टाकून घ्यायचं आहे, चवीनुसार मीठ टाकायचं आहे. यानंतर कोकम टाकून घेऊया आणि चांगलं परतून घ्यायचं आहे. आता परतून झाल्यानंतर इथे आपण गरम पाणी टाकलं आहे. इथे 1 ग्लासभर गरम पाणी घेतलं आहे. आता यामध्ये आपण थोडी कोथिंबीर टाकून उकळी आल्यावर शिजून घेणार आहोत. झाकण ठेवून शिजून घ्यायचं आहे. इथे आपली कोळंबी मस्त शिजून तयार झाली आहे. आता इथे आपण वरतून कोथिंबीर घालून मस्त त्याला सजवूया. इथे पाहू शकता किती सुंदर अशी दिसते कोळंबी, खायला पण इतकी सुंदर लागते. नक्की करून बघा तुम्ही. इथे आपण कोळंबीची साल काढलेली नव्हती, त्यामुळे कोळंबीच्या आतलं मांस जे असतं सेम ते खेकड्यासारखं लागतं. तुम्ही नक्की ट्राय करून पहा. तर ही आपली मसाला कोळंबी तयार झाली आहे. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मग भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. Thank you.